महाडमध्ये आषाढी एकादशीनिमित्त विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोवलाच्या गजरामध्ये विठुरायांच्या पालखीचा सोहळा संपन्न झालाय. महाडमध्ये निघालेल्या पालखी सोहळ्यात महाड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस देखील वारकरी झाल्याचं पाहायला मिळालंय. संपूर्ण महाराष्ट्रात आषाढी एकादशी मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावात साजरी करण्यात आली असून महाड तालुक्यात देखील आषाढी एकादशीनिमित्त अनेक ठिकाणी हा उत्सव साजरा करण्यात आलाय. महाड शहरातील पिंपळपार या ठिकाणी असलेल्या विठ्ठल रखुमाई मंदिरात आषाढी एकादशी मोठ्या उत्साहात साजरी झाली असून दरवर्षीप्रमाणे महाड शहरात दिंडी आणि श्री विठुरायाची पालखी पारंपरिक पद्धतीने काढण्यात आली आहे. यामध्ये विठ्ठल भक्त सहभागी झाले होते. मात्र महाड शहर पोलीस ठाण्यापासून ते पिंपळपार म्हणजे श्री विठ्ठल मंदिरापर्यंत पोलीस देखील मोठ्या संख्येने या पालखी सोहळ्यात सहभागी झालेले पाहायला मिळाले. पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांच्यासह बहुतांश पोलिसांनी हातात टाळ घेऊन या दिंडीमध्ये ठेका धरला आणि पालखी देखील आपल्या खांद्यावर घेताना या ठिकाणी पोलीस दिसत होते.